साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
MADGYAL ता.जत जि.सांगली येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचे जोरदार स्वागत. MADGYAL ता.जत जि.सांगली येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी धनगर समाज बांधवांनी संदेश यात्रेचे पुष्पवृष्टी करून जोरदार स्वागत केले. यावेळी सांगलीचे नगरसेवक विष्णू माने, जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील, शंकर वगरे, कुंडलिक दुधाळ, सोमण्णा हक्के, लक्ष्मण माळी, प्रेमनाथ चौगुले, लकडेवाडीचे सरपंच एकनाथ बंडगर, सिद्धप्पा पुजारी, परशुराम बंडगर, शिवानंद हक्के युवा नेते, नाना कटरे, होसपेटचे सरपंच पूनम तुराई, भगवान तुराई व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त राज्यभर अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रा काढली जात आहे. धनगर महासंघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, धनगर समाज प्रबोधनकार अण्णासाहेब डांगे व धनगर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर संदेश यात्रा या ठिकाणी फिरत आहेत. या यात्रेचे जत तालुक्यातूनही जोरदार स्वागत करण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.